नमस्कार, मी S R PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, जालना जिल्ह्यामध्ये जी घटना घडलेली होती आणि ज्या कैलास बोराडेला ज्या पद्धतीनं चटके दिलेले होते, मात्र ते चटके नेमके का दिलेले आहेत, ते चटके देण्यापूर्वीचा एक आक्षेपार्ह व्हिडिओ समोर आलेला आहे, तो पोस्ट झालेला आहे आणि तो स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांना दाखवलेला आहे. तो व्हिडिओ, संबंधित व्हिडिओ मी त्याची लिंक या व्हिडिओच्या नंतर जोडणार आहे. मात्र जी गोष्ट या बोराडेकडून अगोदर घडलेली होती ती फार आक्षेपार्ह आहे, फार चुकीची आहे आणि अतिशय दुर्दैवी आहे. हा कैलास बोराडे याचं प्रकरण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. गेल्या तीन चार दिवसापासून खरं म्हणजे वाल्मिक कराड मागे पडून हा जो बोराडे होता आणि बोराडेच्या संदर्भाने काही गोष्टी समोर आलेल्या होत्या की बोराडेला एवढ्या निर्दयीपणे कशा पद्धतीनं चटके दिलेले होते, त्याचे व्हिडिओ आत्तापर्यंत आपल्यापर्यंत आलेले होते. मात्र या बोराडेला, या कैलास बोराडेला चटके नेमके का दिले गेलेले होते, मंदिर परिसरामध्ये नेमके का दिलेले होते, त्याला सुरुवातीला कारण असं सांगितलेलं होतं की मी मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी जाणार होतो, मात्र मला दर्शनापासून अडवलं गेलं आणि मी दर्शनामध्ये दर्शन घेण्यासाठी जात आहे म्हणून मला चटके दिले, अशा पद्धतीनं त्यानं मिसगाईड केलेलं होतं. संपूर्ण महाराष्ट्राचं, संपूर्ण देशाचं त्यानं लक्ष विचलित केलेलं होतं, त्यानं लक्ष वळवलेलं होतं आणि काहीतरी वेगळा बनाव रचून तो सांगण्याचा प्रयत्न करत होता. मात्र कैलास बोराडेने नेमकी अशी काय चूक केलेली होती ज्यामुळे त्याला अशा पद्धतीनं चटके दिले गेले, त्याची चूक आता समोर आलेली आहे. त्यानं जे काही किळसवाना प्रकार मंदिराच्या परिसरामध्ये केलेला होता तो प्रकार आता समोर आलेला आहे. स्वतः जरांगे पाटील यांनी तो व्हिडिओ माध्यमांना दाखवलेला आहे, माध्यमांनी तो शूट केलेला आहे, त्याच्या वेगवेगळ्या बातम्या आता यायला लागलेल्या आहेत. आणि कैलास बोराडे हा फार काही चुकीचं वागलेला आहे. खरं म्हणजे तो जो वागलेला आहे ते आपण बोलूही शकत नाही, एवढं घाणेरडं आणि इतकं चुकीचं, एवढं किळसवानं तो वागलेला आहे. मद्यधुंद अवस्थेमध्ये तो मंदिर परिसरामध्ये वावरतो आहे, मंदिर परिसरामध्ये त्याने गोंधळ घातलेला आहे आणि मंदिर परिसरामध्ये ज्या गोष्टीचा आपण उल्लेखही करू शकत नाही अशा पद्धतीचं कृत्य त्याच्या हातून घडलेलं आहे. माध्यमामध्ये अशा बातम्या आहेत. जो व्हिडिओ जो शूट झालेला आहे त्याच्या कृत्याचा तो व्हिडिओ शूट झालेला आहे, तो व्हिडिओसुद्धा समोर आलेला आहे. आणि या कैलास बोराडेचं हे जे अश्लील कृत्य आहे, हे चुकीचं कृत्य आहे, किळसवाणं कृत्य आहे, ते समोर आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग तिथल्या काही लोकांनी त्याला शिक्षा दिलेली होती, अशा बातम्या आत्ता समोर यायला लागलेल्या आहेत. परंतु दुर्दैवाने जर एखादा हिंदू किंवा कुठल्याही धर्माचा माणूस जेव्हा तो व्हिडिओ पाहिल, जे बोराडेने मद्यधुंद अवस्थेमध्ये मंदिर परिसरामध्ये परिसरामध्ये जे काही केलेलं आहे, माणूस म्हणून जर ते बघितलं तर त्याची किळस आल्याशिवाय तुम्हा सर्वांना राहणार नाही. त्यांना नेमकं काय केलेलं होतं त्याचा व्हिडिओ तर मी याला जोडणार नाही, मात्र त्या व्हिडिओची लिंक मी निश्चितपणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जोडणार आहे, देणार आहे.
आता त्याचं समर्थन अर्थात आत्तापर्यंत करत होते किंवा त्याला न्याय मिळावा असं सर्वजण बोंबलून बोंबलून सांगत होते, मात्र ते सगळेच्या सगळेजण तोंड घशी पडल्याचं आत्ता चित्र आहे. ते सगळेजण तोंडावरती पडलेले आहेत असंही आत्ता आपण म्हणू शकतो. कारण या कैलास बोराडेचा जो व्हिडिओ समोर आलेला आहे तो अतिशय चुकीचा आणि अतिशय घाणेरडा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि तोही मंदिर परिसरामध्ये मूर्तींची विटंबना करताना अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि अतिशय घाणेरड्या पद्धतीने विटंबना करताना त्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. जो व्हिडिओ आत्ता व्हायरल होत आहे, जो आत्ता यूट्यूबवरती उपलब्ध आहे, त्याची मी परत एकदा सांगतोय की त्याची जी लिंक आहे त्या व्हिडिओची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे देणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तो व्हिडिओ संबंधित व्हिडिओ पाहू शकता. मात्र ज्या व्हिडिओच्या विषयी आपण बोलूही शकत नाही एवढं घाणेरडं कृत्य या कैलास बोराडेने केलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग त्याला मारहाण झालेली होती किंवा अशा पद्धतीनं टोकाची मारहाण झालेली होती. ज्या तावाने गोपीचंद पडळकर जे बोलत होते त्यांनी खरंच आत्ता समोर येण्याची आवश्यकता आहे आणि त्यांनी समोर येऊन आता कैलास बोराडेचं जे कृत्य आहे त्याच्यावरती बोलण्याची आवश्यकता आहे. विधिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये बोलताना छगन भुजबळसुद्धा फार तावातावाने बोललेले होते, तेही आपण बघितलेलं होतं, बघितलेलं असेल. मात्र आत्ता छगन भुजबळांची सुद्धा प्रतिक्रिया येण्याची आवश्यकता आहे, कारण आता कैलास बोराडेने जी काही चूक केलेली होती त्याचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे आणि त्या व्हिडिओवरती छगन भुजबळ यांनी सुद्धा आपलं मत व्यक्त करण्याची आवश्यकता आहे. कारण हे छगन भुजबळ अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीनं ज्या तावाने बोलत होते ते छगन भुजबळ आता मूग गिळून गप्प आहेत का? त्यांनीही आता समोर येऊन कैलास बोराडेंच्या त्या कृतीवर बोलण्याची आवश्यकता आहे. आणि मी तर असं म्हणेल की गेल्या तीन चार दिवसापासून जी जी लोकं कैलास बोराडेला न्याय मिळावा म्हणून बोंबलत होते किंवा न्याय मागत होते त्या सर्वांनी आता समोर येऊन कैलास बोराडेंचा व्हिडिओ स्वतः पाहावा आणि कैलास बोराडेचा व्हिडिओ पाहून त्याच्यावरती आता प्रतिक्रिया द्यावी आणि खरोखरच आता तो न्याय मागण्यासाठी पात्र आहे का हेही आता या सर्वांनी मांडण्याची आवश्यकता आहे. तो व्हिडिओ नेमका काय होता, कुठली घटना होती, कशा पद्धतीची होती ते तुम्ही स्वतः पहा अशा पद्धतीची मी विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.